महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये चुरशीनं पासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. या प्रभागातील जनतेनं काँग्रेसच्या तीन आणि भाजपच्या एका उमेदवाराला विजयी केलं. या विजयामुळे विनायक फाळके यांनी पुन्हा महापालिका सभागृहात प्रवेश केलाय. तर काँग्रेसचे अमर समर्थ, दिलशाद मुल्ला आणि भाजपच्या निलिमा पाटील या पहिल्यांदाच महापालिकेत नगरसेवक म्हणून येणार आहेत.
महापालिकेच्या प्रभाग क्रमांक चौदा मध्ये महाविकास आघाडी आणि महायुतीनं अनुभवी उमेदवार रिंगणात उतरवले होते. त्यामध्ये काँग्रेसकडून दिलशाद मुल्ला, अमर समर्थ, विनायक फाळके, ठाकरेगट शिवसेनेकडून छाया पाटील यांना उमेदवारी मिळाली होती. तर महायुतीकडून भाजपतर्फे निलिमा शैलेश पाटील, शिवसेना शिंदे गटाकडून प्रकाश नाईक नवरे, अजित मोरे आणि राष्ट्रवादीकडून प्रेमा शिवाजी डवरी यांना रिंगणात उतरवलं होतं. या प्रभागासाठी चुरशीनं पासष्ट पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के मतदान झालं होतं. या प्रभागातील बहुतांश मतदारांनी काँग्रेसच्या तीन उमेदवारांना आणि भाजपच्या एका उमेदवाराला विजयी केलंय. त्यामध्ये काँग्रेसच्या अमर समर्थ, दिलशाद मुल्ला, विनायक फाळके विजयी झाले, तर भाजपच्या निलिमा शैलेश पाटील यांनी विजयश्री खेचून आणली. शिवसेनेचे प्रकाश नाईक नवरे यांना सात हजार नऊशे तीन मतं मिळाली, तर अजित मोरे यांना सहा हजार पाचशे त्रेसष्ट मतं मिळाली. तर अपक्ष उमेदवार म्हणून उभारलेल्या स्नेहल राहुल चव्हाण यांना तीन हजार तीनशे चोवीस मतं मिळाली.